Hi friends, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत जेजुरीला. तर जेजुरीला चाललेलो आहोत. तुम्हाला दिसतच आहे अक्काचा त्यांचा गोंधळाचा कार्यक्रम आहे जेजुरीमध्ये, त्याच्यासाठी आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तर जेजुरीमध्ये जाऊनसुद्धा आपण आपले कार्यक्रम करू शकता. तिथे एक चिंचेचा बाग म्हणून आहे तिथे. तर चला.
आई गा बाबा आज आली गोंधळाला, आग आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला. आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला. आई गा बाबा आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला. हो वाघोबा, काय सांगणार चिवट्या दादाला?
हो. दिवट्या दादाला म्हणा, चिवट्या नाही तो.
दिवट्या दिवट्या आहे का नाही? दिवट्या दादाला म्हणा नुसतं
ते एवढ्या मुराला नाचते त्यांच्याकडे बघा की इकडं कुठं बघ.
वाघोबा, ओ वाघोबा, दिवट्या दादाला म्हणा नुसतं वरती बघून खाली घालू नका.
बोला.
अहो ड्युटी जातील.
हो काय असं म्हणा, मराठीमध्ये बोला.
वाघोबा नुसतं चकमक आमच्या मुरळीबाईकडे बघू नका म्हणा.
बघू नका.
काहीतरी खंडेरायाच्या नावाने काहीतरी सोडा त्यांच्या मड्यावर.
इड्याव म्हणा, इड्याव.
ऐक ना, ते देणार आहे, देणार.
मग कधी देणार?
आपल्यातलं एक जण गेल्यावर.
आता कोणा वेळ आली बघा.
अरे बाबा पैसे आणायला. मुरळीबाई तुम्ही जावा, तुमच्या कवळ्या हाताने दादाला भंडार लावा, आणि नसल पैसे दिले तर आम्ही काय नाराज होणार नाही. मुरळीबाई संग नाचायला या म्हणावं. शिव मल्हार येळा कोट्या बोला, येळा कोट बोला, खंडोबा जागरण. माझा देव घोड्यावर स्वार, त्याच्या हाती दोन दोन तलवार. दादाला म्हणावं गपगार बसू नका, काहीतरी मुरळीबाईच्या मड्यावर घाला, आपल्या खिशात हात घाला आणि टराटारा फाडा.
काय म्हणावं? असं गाव बसू नका बाबा. हा हे. अरे बाबा, माड्यावर नाही बाबा, इड्यावर म्हण, इड्यावर मुरळीच्या देणार.
इड्यावर देणार बाई, असं वजनात जायला लागतं तेव्हा पैसे भेटतात.
आपल्या दोघातलं एखादं गेलं पाहिजे.
देणार.
बाईचं वजन तर जास्त चांगले,
पैसे घेतल्याशिवाय कार्यक्रम चालू करायचा नाही.
बाईचं वजन कमी नाही बरं का?
बाईचं वजन कमी नाही.
बाई वजनामध्ये बाई त्यांना भांडण लावून ये.
आताशी 1.25 किलो बाई लावला.
लावून आली. हा बाईचं काम बाईनीच मगाशीच केलं. काय बाई भांडण लावून बी आली, फक्त पैसे आणले नाही.
बाई वाघोबा, मग सांगायचं काय?
हा काय सांगायचं?
आ खंडोबारायाचं, खंडोबारायाचं येडबाई लागला मुरळीला.
काय? अरे खंडोबा येत बाई लागला.
हो,
हो,
ही घ्या, ही घ्या, आजीबाईंनी दिलं.
200 रुपये तुमच्या बरोबर.
अरे आजीबाईंनी तुमच्या मड्यावर 200 दिलं, 200.
अरे इड्यावर म्हण.
अरे बाबा इड्यावर आहे का नाही?
बा रॉंग नंबर लागला तू.
नाव सांगा. हनुमंत बजरंगबली शिंक.
ए चार डोळेवाले,
काय नाव? हनुमंत. नाव नाईक नवरे.
चार डोळेवाले ते करून
नवरे नाईक नवरे, देवाचे भोळे भक्त तुमचे नवरे.
हा हा खंडराचे भोळे भक्त या मुलीला
बाबा अखंड 201 रुपये दिले. त्या खंडेरायाला अंबाबाईला काय विनवणी करायची?
काय नडी
अशा भोळ्या भक्ताला पोटाशी धर, पाठीशी धरू नको. एकाच एक उद्या 5 50 होऊ दे, वेल मांडवायला जाऊ दे, कंपाळी बाजू आणि आणि मुरळीबाईच्या बोकंडी बसते.
येड भाडं जाऊ दे, त्यांच्या पाठीमागची इडपीटा दूर होऊ दे. ए अरे बाबा इड्यावर लांब जाऊ दे लांब.
ए आधी मध्ये कमी का?
गेल्यावर आहे का नाही? तसं सांग ना आपल्या बाकीच्या महिला मंडळींना.
जेजुरीचं घर छान बाई छान, मल्हारीचं रान बाई रान.
आग
माझ्या मल्हारीचं रान बाय रान, माझ्या मल्हारीचं रान बघा.
आपलं सांग ना सरपंच दादाला.
दादाला सांगणं
सरपंच दादाला सांगायचं, नुसतं असं टकामका बघू नका,
बरं का.
नुसतं टकामका बघू नका.
अरे बाबा डुप्लिकेट डुप्लिकेट वांजळे वांजळे रमेश वांजळे सोन्याचा golden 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 बरं का, बरं का सांग ना आमच्या दादांना
रमेश वांदळे का बाबा golden man, golden man. हो, त्यांना सांगितलं नाही म्हणावं 101 ची पावती फाडायची.
101 रुपये वाघ्यामुळे इडे घाला.
देणार देणार.
आपल्या दोघातल्या एकडे गेलं पाहिजे पांढर लावायला.
पुढे. हा हा
अरे खंडोबा दादा बरं का, त्यांनी अखंड 100 रुपये दिल्यात आपल्या दिलं मला एका हाताने मल्हारी मारताना त्यांना दुसऱ्या हाताने.
हो, नामा नामाची बाई मग गोकुळ उतरले रामा.
बरोबर आहे, 101 रुपये दिलेला आहे.
हो,
जेजुरीचं घर छान बाई छान, तिथं मल्हारीचं रान बाई रान.
आग छान छान.
माझ्या मल्हारीचं रान बघा ठाण, माझ्या मल्हारीचं रान बघा ठाण.
खंडरायाचं जगदान जगदान. हो,
मल्हारी मार्तंडच्या दरबारामध्ये येऊ दे, दोन हात तिसरा मस्तक जोडू दे बरं का.
आहा,
आणि देवा मल्हारी मार्तंडा तुझं जे सोनं जे आहे बरं का, तुझं जे सोनं आहे तर माझ्या कपाळी असं आयुष्यभर राहू दे आणि तुझी कृपा आमच्या सगळ्या घरादारावर.
तुझं जे सोनं आहे बरोबर आहे, आयुष्यभर राहू दे.
लेकरा बाळावर लागू दे. आता या मल्हारी मार्तंडाला भक्त विनंती करतात बाबा ही सोनं बघण्यासाठी गड जेजुरीच्या देवा मल्हारी मार्तंडा तुझ्या दरबारामध्ये तुझं सोनं, तुझी सोन्याची जेजुरी, तुझी सोन्याची पायरी आणि तुझ्या सोन्याचा भंडारा तुझ्या कपाळी भंडारा लागू दे.
बरोबर आहे. खंडेराय मुला बाळांना आशीर्वाद लागू दे.
मग अजून तरी मल्हारी मार्तंड काय होतं? या ग जेजुरी घडाला होत भंडाराचं सोनं, भंडाराचं
उमाजी नायकाला दावलं भाबड
उमाजी नायकाला धावलं बाबड रूप, उमाजी नायकाला धावलं बाबड रूप.
उमाजी नायकाला दिलं देवान दर्शन, भोळ्या भक्ताला देव होतो या प्रसन्न.
बरं का उमाजी नायकाला दिलं सपनाचं दर्शन, तसं माझ्या मल्हारी मार्तंडाला या भोळ्या भक्ताला दर्शन द्यावा, त्यांच्या पाठीमागची काही इडापिडा असं या खंडराने दूर करावा.
या हो बरोबर आहे. द्यावा दूर करावा.
आणि देवा मल्हारी मार्तंडा कायम तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा.
हो
मग अजून तरी मल्हारी मार्तंड का म्हणत या जेजुरी घडाला होत
होत भंडाऱ्याचं सोनं. देवाचे भोळे भक्त आहे की नाही?
खंडराचे भोळे भक्त बरं का.
वीर साहेबांचे देव जेजुरी क्षेत्रामध्ये आले, जागरण गोंधळ पूजा अभिषेक झाला आहे का नाही?
हा बरोबर आहे.
वीर भक्ताचे देव जागे झाले. अजून म्हणले राहतापैकी म्हणले अजून पाणीचे खंडेराया गड सोडून
आणि मल्हारी मार्तंडाच्या गडावर दर्शनाला साठी भोळे भक्त कसे झाले?
कसे
गडावर घडा उघड जेजुरी,
आगा गडा माझी गडा गडा जेजुरी,
आणि घेडामध्ये घेडा उघड जेजुरी,
गडा माझी गडा गडा जेजुरी.
आणि तिथंच नांद तो ग माझा वेडा मल्हारी, तिथं नांद तो ग माझा वेडा मल्हारी, आणि तिथं नांद तो ग माझा वेडा मल्हारी. अग माग बसली ग बाया माळा सुंदरी, माग बसली राणी माळ
आगा स्वामी
खूप लोकांना प्रश्न पडलेला असेल की असा कसा कार्यक्रम उघड्यावरती, पण हा जेजुरीमध्ये असल्यामुळे तिथे चिंचेचा बाग आहे. ते चिंचेच्या बागासाठी खाली हा कार्यक्रम आहे. तिथेच तुम्हाला सर्व सोय करून दिलेली आहे. तिथे आपण सर्व स्वयंपाक चूल मांडून करू शकतो. फक्त आपलं साहित्य तिथे घेऊन जायचं, पाण्याची वगैरे सर्व सुविधा असते आणि आपण आपले रिलेटिव्स पण बोलू शकतो. जागा भरपूर आहे आणि अशा प्रकारे आपण तिथे जेवण बनवून जेवू शकतो. हे सर्वजण बसलेले आहेत सर्व कार्यक्रम झाल्याच्यानंतर. आणि आत्ता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम कसा होत आहे नक्की कमेंट करून सांगा. आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. तर तोपर्यंत चला बाय, भेटूया अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.